आज दिनांक सतरा सप्टेंबर, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. आजच्या दिनी मराठवाडा स्वतंत्र झाला. या निमित्त मराठवाड्यात अनेक शहरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. मराठवाड्यात अंबेजोगाई शहरांचे आगळे वेगळे महत्त्व होते आहे. जिल्हा परिषदेच्या कन्या शाळेच्या बाजूला असणारे शहा बुरुज आहे. भव्य दिव्य, शांतपणे ऊन, थंडी, पाऊस कशाची पर्वा न करता ठामपणे आजही उभा आहे. आजच्या घडीला मोडकळीस आला असला तरी हाच बुरुज एकेकाळी अंबेजोगाई शहराचे वैभव होते. इटालियन शास्त्रज्ञ मार्कोनी यांनी रेडिओचा शोध लावला, जगच बदलून गेले. त्या काळी गाणे, बातम्या यांचे लोकांना प्रचंड आकर्षण होते. आजच्या काळात मोबाईलच्या टा मोबाईलच्या रेंजसाठी टावर उभे केले आहेत. त्यावेळी असे बुरुज रेडिओसाठी आवश्यक होते. अंबेजोगाई ही निजाम सैन्याचे कायमचे तळ होते. तेथील शिपायांना युद्धाच्या बातम्या ऐकण्यासाठी एकोणीसशे बेचाळीस साली या बुरुजावर सरकारी रेडिओ बसवण्यात आला होता. नागरिकांना सुद्धा बातम्या, गाणे ऐकता येत होते. रेडिओ बुरुजावर असायचा. आवाजाचे कर्णे मैदानाच्या दिशेने लावलेले असायचे. वर रेडिओ सुरू झाला की मैदानात बसून लोक बातम्याचा व गाण्याचा आस्वाद घ्यायचे. उजेडासाठी गॅस बत्तीची सोय असायची. ती रात्रभर सुरूच असायची. रेडिओच्या संरक्षणासाठी पोलीस बंदोबस्त असायचा. अधिकारी बुरुजावर जाऊन बातम्या, गाणी ऐकायचे. बुरुजाला आतल्या बाजूने दगडी पायऱ्या आहेत होत्या. दरवाजा होता. कार्यक्रम संपताच दरवाजा दरवाजाला कुलूप लावून अधिकारी घरी जात असे. बुरुजांच्या बाजूलाच पहिले जायद निजामत कोर्ट, जिल्हा व इतर न्यायालय चालत असायचे. असा हा भव्य दिव्य शहा बुरुज आजही उभा आहे. मात्र त्याची देखभाल दुरुस्ती नसल्याने अत्यंत दुरावस्थेत हा निजामकालीन बुरुज सध्या उभा आहे. नगर परिषद प्रशासनाने हा ठेवा जपावा अशी अंबेजोगाई शहरातील नागरिकांची मागणी आहे. ही सर्व माहिती मुजीब काजी सर यांच्या वालवरून साभार.